shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जुन्या भांडणाच्या कारणातून शिवीगाळ करत कुऱ्हाडीने मारहाण केल्याची घटना शनिवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी परस्पराविरोधात गुन्हे दाखल झाले आहेत. प्रेम जितेंद्र साठे याने दिलेल्या फिर्यादीवरून मनोज सुरेश शिरसाट याच्यावर, तर मनोज साठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रेम साठे याच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटनेवर संपूर्ण जगभरातून टीका होत आहे. संन्याशी चिन्मय कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आली. या घटनेचा निषेध एक राष्ट्र म्हणून भारत सरकारनेही केला आहे. अहिल्यानगर शहरात सकल हिंदू समाजातर्फे सकाळी मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. नागरिक, महिला, युवक, युवती दुचाकीवर मोर्चात सहभागी झाले होते. जुने बसस्थानक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आंदोलन करण्यात आले. EVM हटाव देश बचावच्या जोरदार घोषणा करण्यात आल्या. या आंदोलनात भाजपचे राज्य सचिव advocate Subhash Lande, advocate Bansi Satpute, advocate Sudhir Tokekar, Sanjay Nagare, architect Arshad Shaikh, Ramesh Nagwade, शहराध्यक्ष फेरोज शेख, नंदू उमाप, भगवान गायकवाड, बापू राशीनकर, बाबासाहेब सोनपुरे, सुलाबाई आदमाने आदी पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. महापालिकेचे सध्या अस्तित्वात असलेल्या बोधचिन्हाबद्दलची आवश्यकता नाही, कारण राज्य सरकारने केवळ ahmednagar महापालिकेचे नामांतरण अहिल्यानगर महापालिका असे करण्याचे निर्देश दिले आहेत, असा दावा जागरूक नागरिकांनी केला आहे. 2003 साली महापालिकेची स्थापना झाल्यानंतर तत्कालीन ज्येष्ठ पत्रकार व तज्ज्ञांच्या समितीने सध्या अस्तित्वात असलेल्या बोधचिन्हाची निवड केली आहे. त्यामुळे महापालिकेच्या सध्या वापरात असलेल्या बोधचिन्हामध्ये केवळ नावाचा बदल करून तेच बोधचिन्ह वापरण्यात यावे. प्रस्तावित बोधचिन्हापेक्षा सध्या अस्तित्वात असलेले बोधचिन्ह हे अतिशय ठळक व स्पष्ट आहे.
एका चहाच्या टपरीसमोर उभी केलेली दुचाकी चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत किरण श्रीराम शेटे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की सर्जेपुरा येथील एका हॉटेलसमोर लावलेली दुचाकी चोरट्यांनी चोरून नेली आहे. ही घटना दिनांक 8 रोजी सायंकाळी 7 ते 7:30 वाजेच्या दरम्यान घडली. याबाबत तोफखाना पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.